हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्व तुम्ही? मस्त मजेत आणि आनंदी असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे बघा शनिवार सकाळचा. तर इथे मला नाश्त्यासाठी करायचे होते डोसे. तर मी काही डोसे अगोदर करून घेतले होते आणि थोडे राहिले होते, तर ते आता करून घेत होते. तर बघू शकता किती छान डोसे बनलेले आहेत. तर बघा मस्त अशी जाळी पडलेली आहे. अशा प्रकारे मी सर्व डोसे करून घेतले. त्यानंतर मला करायची होती बटाट्याची चटणी. तर मी त्यासाठी बटाटे उकडून घेतले आणि मला चटणीमध्ये दोन तीन कांदे पण घालायचे होते, तर मी दोन तीन कांदे घेतले. आणि त्यानंतर बघा इथं मला भरीत करायचं होतं, तर दो वांगे पण मी इथं भाजायला ठेवले होते. तर बटाटे सोलून मी त्याचे बारीक काप करून घेतले आणि कांदा पण बारीक कट करून घेतला आणि इथं लसूण, अद्रक, जिऱ्याची पेस्ट, मिरची टाकून पेस्ट करून घेतलेली होती. आणि इकडे कोथिंबीर पण कट करून ठेवलेली होती, पहिली शिल्लक होती तेवढी. आणि आता लगेच मी इथे कांदा वगैरे परतायला टाकला होता जिरे मोहरी तेल टाकून. तर कांदा छान असा परतून घेतला आणि इथे ताजी ताजी कोथिंबीर पण घेतलेली होती, तर ती पण थोडीशी टाकली मी. तर आता कांदा वगैरे परतल्यानंतर मसाला, हळद वगैरे टाकून घेतलं आणि त्यानंतर लगेच बटाटे मी टाकून घेतले, छान असे परतून घेतले आणि त्याच्यानंतर वरतून मी कोथिंबीर टाकून घेतले आणि बघू शकता किती छान असे डोसे आणि बटाट्याची चटणी तयार झाली आहे. तर त्यानंतर मला बाकीचा राहिलेले कामं वगैरे आवरून घेतले. तर पुन्हा एकदा नमस्कार सर्वांना. तर हे बघा, या आहेत माझ्या जुन्या आठवणी. म्हणजे जेव्हा माझ्याकडे मोबाईल नव्हता ना, त्यावेळेस मी कुठे गावाला गेले की पुस्तक वगैरे घेऊन यायचे. मला वाचनाची खूप आवड होती. माझी कामं आवरले की मी वाचन करायची पहिली. तर हे बघू शकता, हे ना आम्ही जेजुरीला गेलो होतो तेव्हा मी हे आणलं होतं मल्हारी मार्तंडाचं पुस्तक. आणि आम्ही आळंदीला गेलो होतो तेव्हा पण मी तिथून मी परत पुस्तक आणलं होते. हे बघा ज्ञानेश्वरांचे दोन. कुठे पण गेले ना तर मी तिकडून हे पुस्तकं घेऊन यायचे वाचनासाठी. मला वाचनाची जास्त आवड होती. तर हे बघू शकता, खूप छान छान असे सारे पुस्तकं आहेत. बरेच पुस्तकं आहेत, पण मी सर्व काही पुस्तके काढलेले नाही आहे अजून. तर काही अजून राहिलेले आहेत. हे समोर जेवढे होते तेवढेच हे काढलेले आहेत. हे आहे विवाह संस्काराचं पुस्तक. हे आहे स्वसंवाद एक जादू. तर याच्यामध्ये खूप छान माहिती आहे, भरपूर मस्त माहिती आहे. तर याच्यामध्ये पाच खंड आहेत आणि हे आहे स्वाध्यायाचं पुस्तक. तर मी स्वाध्यायाला जात होते ना पहिले, तेव्हा हे घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये पण खूप छान छान गीतं वगैरे आहेत. तर हे बघू शकता, हे आहे शनिव्रत कथेचं. तर त्यानंतर हे आहे शनी शिंगणापूर दर्शन, त्याच्यामध्ये पण छान माहिती आहे. आणि हे आहे काय पाप केलं त्या आईबापाने. तर हे आहे योग्य आरोग्य. आणि हे आहे बघा सौंदर्याविषयी माहितीचं. हे आहे रेसिपीबद्दल माहिती आहे आपलं. तर हे आहे गृहशोभिकाबद्दल, याच्यामध्ये पण खूप छान अशी माहिती आहे. तर हे आहे छान छान गोष्टीचं, हे शायरीचं आहे. आणि हे आहे सुविचार संग्रह, त्याच्यामध्ये खूप छान छान सुविचार आहेत. तर हे आहे घरचा वैद्य. तर ज्यावेळेस माझ्याकडे मोबाईल नव्हता ना त्यावेळेस हे असे सर्व पुस्तकं मी घेतलेले होते. तर रांगोळीचं, पार्लरचं, मेहंदीचे सर्वच घेतलेले होते. तर हे आहे रामरक्षा स्तोत्र, हे आहे स्तोत्राचं पुस्तक. आणि हे आहे विनोदाचं, याच्यामध्ये सर्व विनोदाचं आहे. तर हे बघू शकता. तर हे बघा, आता हे जे पुस्तकं आहेत ना हे मी नवीन घेतलेले आहेत, तर याचे मी अजून वाचन केलेले नाही आहे. तर आता मी इथून पुढं थोडं थोडं रोज वाचन करणार आहे, एक एक पान तरी. तर त्यानंतर हे बघू शकता, इथे हे तुळशीचं पुस्तक आहे. तर याच्यामध्ये पण खूप छान छान अशी माहिती आहे तुळशीची. तर नंतर सर्व बघा, आता वाचनाचे खूप सारे फायदे आहेत, तर हे तर तुम्हाला माहितीच आहे. वाचनामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, आपली शब्दसंपत्ती वाढते, आपली एकाग्रता वाढते, आपल्या मनावरील मेंदूवरील ताण कमी होतो. तसेच वाचनामुळे आपल्या मनाला आनंद मिळतो आणि आपल्याला खूप काही वाचनामुळे शिकायला मिळते. म्हणूनच म्हटले आहे की वाचाल तर वाचाल. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.